एखाद्या सुनेला पदरात जसे निखारेही सांभाळायचे असतात आणि पदरही जळू द्यायचा नसतो, त्याचप्रमाणे कुलगुरूंचं काम अवघड होऊन बसलं होतं. मात्र डॉक्टर प्रमोद येवले यांनी हे काम लिलया घेऊन विद्यापीठाला शिस्त लावली, असे प्रतिपादन माजी कुलगुरू डॉक्टर विजय पंढरीपांडे यांनी केले.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील कुलगुरू डॉ. प्रमोद येवले सेवानिवृत्त झाले. यानिमित्ताने शनिवारी सेवागौरव समारंभ घेण्यात आला. माजी कुलगुरू डॉ. विजय पांढरीपांडे अध्यक्षस्थानी होते. यावेळी कुलगुरू डॉ. प्रमोद येवले, ज्योती येवले, प्रकुलगुरू डॉ. श्याम शिरसाट, अधिष्ठाता डॉ. भालचंद्र वायकर, डॉ. वाल्मिक सरदेवे, डॉ. प्रशांत अमृतकर, डॉ. चेतना सोमकांबळे, कुलसचिव दिलीप भरड, माजी कुलसचिव डॉ. भगवान साखळे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच संत गाडगेबाबा विद्यापीठाचे कुलसचिव डॉ. तुषार देशमुख व राज्यपीठाच्या कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष डॉ. अजय देशमुख यांचीही उपस्थिती होती. कुलगुरू डॉ. प्रमोद येवले हे शुक्रवारी सेवानिवृत्त झाले. यानिमित्ताने सिफाट सभागृहात कार्यक्रम घेण्यात आला. डॉ. प्रमोद गोविंदराव येवले यांनी 16 जुलै 2019 रोजी डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या कुलगुरुपदाची सूत्रे स्वीकारली होती. 4.5 वर्षाच्या यशस्वी कारकिर्दीनंतर 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झाले. यावेळी कुलगुरू डॉ. श्याम शिरसाट, अधिष्ठाता डॉ. वाल्मिक सरदेवे, डॉ. भालचंद्र वायकर, डॉ. चेतना सोमकांबळे व डॉ. प्रशांत अमृतकर यांचाही सन्मान करण्यात आला. कुलगुरू यांच्यासोबत या 5 जणांचाही कार्यकाळ पूर्ण होत आहे. तसेच आजीवन अध्ययन व विस्तार विभागातील प्राध्यापक डॉ. संजय अंबादास मुन व पाहेरकर अण्णा आश्रुबा हापत यांचाही गौरव सेवा करण्यात आला आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.